जे नगर जिल्ह्यामध्ये जी घटना घडली, लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर ज्यांनी दगडफेक केली, या गुन्ह्यातले जे आरोपी आहेत गोरख दळवी यांनी त्या दिवशी पत्रकारांना सांगितलं की हाके जे आहेत ते आमच्या माता भगिनींच्या शिव्या गाळ्या जातात, त्याच्यामुळे आम्ही जे आहे दगडफेक केलेली आहे. यावर काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं हाकेंनी जे काय सांगितलं, हाकेंनी त्यांची फिर्याद देताना असं सांगितलं की मला व माझ्या सहकाऱ्यांना गोरख दळवी व इतरांनी खूप मारहाण केलेली आहे. गाडी फोडण्याबद्दल ही घटना खरी असू शकते, कारण हाकेंनी वेळोवेळी मराठा समाजातील माता भगिनींना घाणेरडे बोलून हे सगळं समाजामध्ये, दोन समाजामध्ये खूप मोठी तेढ निर्माण केलेली आहे. त्यामुळे ही घटना घडलेली असू शकते, परंतु हाकेंना वैयक्तिक मारहाण झाली नाही असं माझं मत आहे.
तुम्ही मागच्या वेळेस जे अनाऊन्स केलं होतं की बाबा जे आंदोलक आहेत मराठा समाजाचे त्यांच्या जे केसेस आहेत तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट लढणार,
त्यामध्ये असं सांगतो की जे काही मराठा आंदोलकांवर केसेस दाखल होतील, आम्ही यापूर्वीही सांगितलं आहे आणि इथून पुढेही आम्ही मराठा समाजातील जे काही आंदोलक असतील त्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल होणार आहेत किंवा झालेले असतील किंवा होतील, यावर आम्ही पूर्णपणे कायमस्वरूपी महाराष्ट्रभर पूर्ण केसेस विनामोबदला लढवण्यास बांधील आहोत. समाजाचं एक देणं लागतं म्हणून आम्ही या कामासाठी आयुष्यभर बांधील आहोत.
जे मराठा समाजाचे जे नेतृत्व करतात जरांगे, हे सुद्धा आपले जे CM आहेत फडणवीस काका यांच्या सुद्धा माता भगिनींना वेळोवेळी बोलतात, शिव्या गाळ्या करतात.
नाही, हा खूपच वरिष्ठ पातळीवरचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांनी जे काही मत व्यक्त केलंय ते त्यांच्या वैयक्तिक याच्यातून केलेलं आहे, त्याबद्दल मला काय सांगता येणार नाही.
परवा नगर जिल्ह्यामध्ये जी घटना घडली, लक्ष्मण हाके जे आहेत त्यांच्यावर आरणगावमध्ये हल्ला झाला, ते पाथर्डीकडे चालले होते सभेसाठी, नेमकं यावर काय प्रतिक्रिया आहे?
आता जर आपण या हल्ल्याचं स्वरूप पाहिलं, लक्ष्मण हाकेंचा जो काही दावा आहे की अशा हॉटेलमध्ये मी थांबलो, त्या हॉटेलमध्ये मी नाश्त्यासाठी थांबलो, तिथं आले कार्यकर्त्यांनी मराठा आंदोलकांनी माझ्यावर हल्ला केला, पण अशी काही घटना घडल्याची दिसून येत नाही. कारण हाके त्याच्यामध्ये काही कुठेही जखमी झालेले नाहीत किंवा हाकेंचे जे काही सहकारी असतील, सहकारी देखील जखमी झाल्याचे कुठे म्हणजे हे झालं नाही, ते काय हॉस्पिटलला ॲडमिट झाले नाही किंवा कुठेही उपचार घेतले नाही. जे काय त्यांच्या गाडी थोडीफार डॅमेज झाली होती, मला तर असं एकंदरीत परिस्थिती पाहिल्यावर असं वाटतंय की या सगळ्या घटनेचा बनाव हाकेंनी केला असावा, जेणेकरून त्यांना प्रसिद्धी मिळावी. आजपर्यंत त्यांनी मराठा समाजावरील जे काही आंदोलक असतील, आंदोलकांच्या बाकीचे हे असतील, त्याच्यावरती त्यांनी अनेक वेळा टीका केलेली आणि मराठा समाजातील माता भगिनींबद्दलही त्यांनी वेळोवेळी घाणेरडे असे वक्तव्य केलेले आहेत. हाके हे असे घाणेरडे वक्तव्य करून आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करून मराठा समाजामध्ये व इतर समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम येथे करत आहेत असं मला एकंदरीत वाटत आहे. आणि हाकेंनी जो काही हल्ल्याचा हे केलेला आहे त्याच्यामध्ये ते गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची पोलीस चौकशी आता होत आहे आणि पोलीस चौकशीमध्ये देखील असं काही दिसून आलं नाही की हॉटेलच्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा असं काही आढळून आलं नाही की त्या ठिकाणी या मराठा आंदोलकांनी हाकेंवर हल्ला केलेला आहे.